स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
राहता शहरातील राहता विविध कार्यकारी ग्रामसेवा सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. या निवडणुकीत गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ यांच्या गटाने या निवडणुकीत दणदणीत विजय संपादन करून या निवडणुकीत माजी चेअरमन नारायणराव कार्ले, भाऊसाहेब सदाफळ, नानासाहेब बोठे, रघुनाथ बोठे यांच्या गटाला मोठा धक्का देत पराभव केला आहे. या निवडणुकीत नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, भागुनाथ गाडेकर, राहुल सदाफळ, स्वप्नील गाडेकर, सागर सदाफळ, गणेश बोरकर या गटाने मोठा विजय संपादन केला आहे. या निवडणुकीत मुकुंदराव सदाफळ यांच्या गटाला 9 तर प्रतिस्पर्धी गटाला 4 मते मिळाली आहेत. प्रतिस्पर्धी गटाकडे 8 मते असताना देखील चेअरमन पदाची माळ बोठे यांच्या गळ्यात पडल्याने 4 मते फुटली कोणाची या गोष्टीचा सभासद व संचालक मंडळात तर्कवितर्क सुरू आहे. आज राहता ग्रामस्थ व वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या वतीने सोसायटीच्या चेअरमन सौ वंदना दादासाहेब बोठे, व्हाईस चेअरमन मोहनराव गाडेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुकुंद नाना सदाफळ, भागुनाथ गाडेकर, सुरेश गाडेकर, देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने, भाऊसाहेब जेजूरकर, स्वप्नील गाडेकर, चंद्रभान मेहत्रे, किरण कार्ले, सागर सदाफळ, राहुल सदाफळ, अजय आगरे, जालिंदर आरणे, बंटी सदाफळ, किशोर बोठे, विजय शिंदे, ज्ञानेश्वर सदाफळ, सुरेश गाडेकर, पोपटराव कोल्हे, गणेश बोरकर, विशाल गाडेकर, सागर बोठे, महेश गव्हाणे, गंगाधर बोठे, चांगदेव गाडेकर, रावसाहेब धुमसे, अरविंद गाडेकर आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या निमित्ताने नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमनची या ठिकाणी निवड झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला आपण दादासाहेब बोठे पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदनाताई यांची चेअरमनपदी निवड केलेली आहे. तसंच व्हाईस चेअरमनपदी मोहनराव गाडेकर यांची पण निवड केलेली आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये सर्व हे तरुण कार्यकर्ते आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. नामदार साहेबांच्या काही सूचना आल्यात राहत्यामध्ये योग्य न्याय देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बागुनजी आहेत, स्वप्नीलनी आम्हाला या ठिकाणी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे आणि माझ्या विरुद्ध सर्वच गेले, परंतु सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी उभी राहिली आणि योग्य न्याय देण्याचं काम आपण सर्व समाजाच्या प्रमुख घटकांना आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि ह्या निमित्ताने आपण सर्वजण इथून पुढं सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम इथून पुढं खऱ्या अर्थाने करणार आहेत. आणि विरोधक सगळे आज एकवटले, एका बाजूने झाले, मी एकटा एका बाजूला राहिलो. मला साथ भागुनाथनी दिली, भागुनाथजी गाडेकर यांनी दिली. खऱ्या अर्थाने त्यांचं मी कौतुक करतो आणि हा विजय आपला ह्या ठिकाणी झालेला आहे. दहशतीचं झाकण आपण आज मोकळं केलेलं आहे, त्यामुळं आज सर्वसामान्य जनता आपल्या पाठीशी निश्चितपणे उभी राहिलेली आहे. इथून पुढे असं सहकार्य सर्वांनी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. नवीन चेअरमन व्हाईस चेअरमनला मी पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी थांबतो.
काल राहता ग्रामचा चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाली, परंतु आम्ही मुकुंदरावबरोबर गेलो माजी चेअरमन, परंतु आपल्या गावातील काही लोकांनी थोडंसं षडयंत्र करून व आता मुकुंदरावला बाजूला काढलं पाहिजे आणि जे नामदार साहेबांचे विरोधक आहे मताची संख्या वाढवण्यासाठी त्यांना एकत्र आणलं, परंतु सोसायटीच्या सुद्धा जे संचालक होते त्यांनी सांगितलं हे काही बरोबर नाही. पण मी काय त्यांना म्हटलं, आपली सोसायटीची जी जुनी पार्टी आहे प्रभाकर नाना आणि चेअरमन तात्या, हीच पार्टी आपल्याला भविष्यात चांगली उभी करायची. कारण आताचे नवीन जे आडूमाडू आले आणि ते म्हणायला लागले आमचं आमचं, परंतु नामदार साहेबांचा स्पष्ट मेसेज आला का चांगलं नेतृत्व जे आहे तेच उभं करा, कुठले आडूमाडू घेऊ नका. परंतु काही लोकांना फक्त आम्ही करतो आम्ही करतो आणि दुसऱ्यावर दहशत नुसती पसरवायची. आम्ही जरी आलो तर आम्हाला सुद्धा ते जसे आपल्याबरोबर विरुद्ध पार्टीचे अशी वागणूक द्यायची. त्याच्यामुळं काल राहता सोसायटीचा निकाल चांगल्या प्रकारे लागला, 9 विरुद्ध 4 झाले भाऊ. हे नामदार साहेबांना अभिमानास्पद आहे 9 विरुद्ध 4. आणि जे नामदार साहेबांचे सुद्धा ऐकत नाही त्यांना सुद्धा नामदार साहेबांनी आता बाजूला लोटलं पाहिजे. आता प्रत्यक्षात नामदार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे मुंबई येथे आमची भेट आहे, भेट ठरलेली आहे, त्याच्यामध्ये आता सविस्तर इतिहास होईल आणि मग याच्यामधून नामदार साहेब काय जो योग्य निर्णय घेतील तो घेतील. परंतु आता नवीन चेअरमन व्हाईस चेअरमन जे आले याच्यामध्ये आम्हाला सुरेश गाडेकरांनी चांगली साथ दिली, तो पण आमच्याबरोबर राहिला. जुनी मंडळी आमचा स्वप्नील, विशाल गाडेकर हे सगळे बरोबर असल्यामुळं हा विजय संपादन करता आला. हा विजय मी नामदार साहेबाला अर्पण करतो आणि चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी इथून पुढं नामदारला शोभेल अशा प्रकारे चांगलं काम करावं असं मी त्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.